नमस्कार मंडळी, तर आज मी बनवणार आहे मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी, कटाची आमटी. थोडक्यात काय तर पूर्ण अशी आपण पारंपरिक सणासाठी बनवली जाणारी थाळी बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या थाळी रेसिपीला. नमस्कार, मी प्रियांका तुमचं स्वागत करते Mejwani with Priyanka या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सुरुवातीला आपल्याला पुरण शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं घेतलेली आहे हरभरा डाळ किंवा चणा डाळ. तर या कपाच्या सहाय्याने मी 4 कप मोजून इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर सुरुवातीला ही डाळ जी आहे ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यासाठी मी अगोदर यामध्ये पाणी टाकून ही आपली हरभरा डाळ आहे ती स्वच्छ धुवून घेते. तर मी 4 वाटीच्या प्रमाणाने पुरण जे आहे ते शिजवणार आहे. तर इथे चणा डाळ जी आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता आपल्याला ही चणा डाळ शिजवून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी एका साईडला कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर मी इथे 6 कप पाणी जे आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी चांगलं उकळलं की त्यामध्ये मी आपण जी धुवून घेतलेली हरभरा डाळ आहे ती यामध्ये टाकलेली आहे आणि यावर जे येणारा असं जे पांढरा फेस असतो तर तो काढून टाकायचा आहे. जे हरभऱ्याच्या डाळीमध्ये असणारं जे काही स्टार्च आहे ते यातून निघून जातं आणि त्यामुळे काय होतं, आपल्याला जी हरभऱ्याची डाळ आहे ती पचायला हलकी जाते. तर अशा प्रकारे याच्यावरचं सर्व पांढरं किंवा काळं पाणी काढून घेतल्यानंतर मी याच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि कुकर थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता डाळ जी आहे ती आपली छान शिजलेली आहे. आता ही शिजलेली डाळ जी आहे ती गाळून घेऊया, जेणेकरून आपल्याला डाळीचा स्टॉक मिळेल जो आपण कटाची आमटी बनवण्यासाठी वापरणार आहोत. तर इथे मी डाळ गाळून घेतलेली आहे आणि हे डाळीचं जे पाणी आहे तुम्ही याला काय म्हणता ते नक्की कमेंट करून सांगा. आणि आता आपण पुरण शिजवून घेऊयात. तर एका कढईमध्ये मी इथे डाळ जी आहे शिजवलेली ती काढून घेतलेली आहे. त्यामध्ये 2 कप इतका मी इथे गूळ घेतलेला आहे. तर गूळ जो आहे तो माझा गोड आहे, त्यामुळे मी माझ्या अंदाजाने इथे गूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने गोडाचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त करू शकता. मीडियम गॅसवर मी पुरण इथे छान परतून घेत आहे. तुम्ही बघू शकता गूळ देखील पूर्णपणे वितळलेला आहे. आपलं पुरण जे आहे ते छान शिजत आलेलं आहे. आणि अशा प्रकारे तुमचा चमचा किंवा पळी पुरणामध्ये जर उभी राहत असेल तर तुम्ही समजू शकता की तुमचं पुरण जे आहे ते व्यवस्थित शिजलेलं आहे. तर पुरण कसं शिजलं आहे, व्यवस्थित शिजलं आहे की नाही हे ओळखण्यासाठी हा अतिशय सोपा असा पर्याय आहे. त्यानंतर मी यामध्ये टाकलेली आहे वेलची पूड आणि जायफळ थोडंसं खिसून टाकलेलं आहे आणि ते देखील व्यवस्थित मिक्स करून मी इथे गॅस बंद केलेला आहे. आपलं पुरण जे आहे ते आता मस्त असं रेडी झालेलं आहे.
मस्त असा घमघमाट सुटलेला आहे घरामध्ये. तर आता पुरण जे आहे ते या चाळणीच्या सहाय्याने मी गाळून घेणार आहे. त्यासाठी इथे अशा प्रकारे वाटी घेऊ शकता, फुलपात्र घेऊ शकता किंवा ग्लासच्या सहाय्याने देखील तुम्ही अशा प्रकारे पुरण जे आहे ते वाटून घेऊ शकता. आणि पुरण जे आहे ते गरम गरम असताना तुम्ही जर अशा प्रकारे वाटून घेतलं तर ते अगदी लवकर आणि पटकन ते वाटून होतं. तर मी इथे सर्व जे पुरण आहे ते अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे आणि आपलं मस्त असं पुरण इथे तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता बिलकुल यामध्ये असं खूप जास्त पाणी नाही आहे, खूप जास्त ओलसरपणा नाही आहे आणि अगदी मऊसूत असं हे आपलं पुरण इथे छान असं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा पुरणाचा लाडू इथे तयार होत आहे. तर मस्त असं आपलं पुरण इथे तयार झालेलं आहे. आणि पुरण शिजवण्याची जी ट्रिक आहे ती नक्कीच तुम्ही इथे अशा प्रकारे यूज करू शकता. त्यानंतर आपण यासाठी लागणारी जी कणिक आहे ती मळून घेऊयात. त्यासाठी मी इथे 3 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मी आता जेवढं आता मला पोळ्या करण्यासाठी लागणार आहे तेवढं मी इथे पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अगदी पाव चमचा इतकी हळद मी इथे टाकलेली आहे, जेणेकरून आपल्या पोळीला रंग छान येईल. हळद जी आहे ती अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलीत तरीही चालेल. त्यानंतर थोडे थोडे पाणी टाकून आपण याची छान मऊ अशी कणिक मळून घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता कणिक जी आहे ती छान मऊ मळून घेतलेली आहे. त्यावर 1 चमचा इतकं तेल टाकून पुन्हा एकदा छान मळून याला आपण भिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात एक अर्धा तासासाठी. तर बघू शकता छान कणिक अशी मळून झालेली आहे आणि आता झाकण ठेवून मी बाजूला ठेवून देते. त्यानंतर आपण कटाची आमटी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे कढईमध्ये घेतलेली आहे चणा डाळ. तर चणा डाळ मी इथे छान भाजून घेतलेली आहे. तर ही वाटणाची तयारी मी इथे करत आहे. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे अर्धा कप खोबरं. तर हे ओलं खोबरं आहे, तर ओलं खोबरं, खोवलेलं ओलं खोबरं आहे, तेही छान मी भाजून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे भाजून घेतल्यावर ते देखील मी काढून घेते. त्यानंतर आपण टाकणार आहोत कांदा. तर इथे मी 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. मी इथे कटाची आमटी जी आहे ती थोडी जास्त बनवणार आहे. आम्हाला आमटी जी आहे ती अतिशय प्रचंड सगळ्यांना आवडते, त्यामुळे मी आमटी जी आहे ती जास्तीची बनवणार आहे. पुरण देखील मी जास्तीचं बनवून ठेवलेलं आहे आणि कारण की ते पुरण जे आहे ते फ्रीजमध्ये राहतं. जरी तुमचं एका टायमिंगला तुमचं पुरण जरी संपलं नाही तरी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून नंतर त्याच्या पोळ्या करून खाऊ शकता. तर इथे आपलं वाटण जे आहे, वाटणासाठी लागणारा कांदा, डाळ, खोबरं, कोथिंबीर, त्याचबरोबर मी इथे लसूण पाकळ्या 10 ते 12 घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आलं देखील इथे घेतलेलं आहे. तर आता हे सर्व मी इथे भाजून घेतलेलं आहे आणि याची आता आपण मस्त अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. छान असं वाटण आपलं इथे तयार झालेलं आहे. चला आता पटकन आमटी तयार करून घेऊयात. तर इथे पातेल्यामध्ये मी 3 मोठे चमचे मी इथे तेल टाकलेलं आहे. कटाची आमटी आहे तर तेल थोडं जास्त हवं, छान तर्री यायला हवी. खूप जास्त तेल असं मी इथे टाकलेलं नाही आहे, तर इतर वेळेपेक्षा जरासं जास्त आहे. तर त्याचबरोबर इथे टाकलेलं आहे मी इथे मोहरी, जिरं, कढीपत्त्याची पाने टाकलेली आहे. छान ती तडतडली की त्यामध्ये मसाले टाकून घेऊयात सर्व. हळद टाकलेली आहे, घरचा मसाला, धना पावडर, जिरा पावडर, लाल मिरची पावडर, त्यासोबतच थोडासा मी इथे ना कांदा लसूण मसाला देखील मी इथे टाकलेला आहे. आणि आता हे सर्व मिक्स करून लगेचच मी यामध्ये वाटण टाकून घेते, जेणेकरून आपले मसाले जे आहेत ते करपून जायला नकोत. तर पटकन मी इथे वाटण टाकलेलं आहे आणि आता हे वाटण आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. याला छान तेल सुटेपर्यंत मसाला जो आहे तो तेलापासून वेगळा होईपर्यंत आपल्याला याला छान परतून घ्यायचं आहे. तर इथे मी मीडियम गॅसवरच याला एक 10 ते 12 मिनटं मी याला मस्त असं परतून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता 10 ते 12 मिनटानंतर तुमचा मसाला जो आहे तो तेलापासून अगदी वेगळा झालेला आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता अशा वेळी तुमचा मसाला जो आहे तो मस्त असा परतलेला आहे असं तुम्ही समजू शकता. तर छान असा मसाला इथे परतून झालेला आहे आणि आता यामध्ये मी टाकणार आहे गरम पाणी आणि त्यासोबतच आपण जे पुरण शिजवून घेतलं, डाळ शिजवून घेतली होती त्याचा जो स्टॉक आपण बाजूला काढलेला होता तर तो देखील मी यामध्ये ॲड करणार आहे. तर या डाळीच्या ज्या स्टॉकमुळे आहे त्यामुळे आपल्या कटाच्या आमटीला मस्त अशी चव येणार आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून हे सर्व मिक्स करून घेऊयात आणि आता याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. छान असा कट काढून घ्यायचा आहे याचा. तर मी आता याची छान अशी उकळी काढून घेते. तर कमी गॅसवरच मी याला छान उकळून देणार आहे आणि आणखी एक 5 ते 7 मिनटं याला असंच उकळत ठेवणार आहे, जेणेकरून याला छान असा कट येईल आणि तेव्हा आपली कटाची आमटी जी आहे ती मस्त अशी तयार होईल. तर मी हे एका बाजूला साईडला ठेवून देते एका गॅसवर. तोपर्यंत आपण इथे भज्याची तयारी करून घेऊयात. त्यासाठी मी इथे कांदा मोठा चिरून घेतलेला आहे, त्यामध्ये टाकलेले आहे लाल मिरची पावडर, त्यासोबतच मी इथे अर्धा चमचा ओवा चांगला हातावरती क्रश करून घेतलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. आणि याला मी थोडंसं एक 5 मिनटं बाजूला ठेवून देणार आहे, जेणेकरून याला छान पाणी सुटेल. तुम्ही बघू शकता असं छान असं ओलसर झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये टाकलेलं आहे बेसन पीठ. तर जेवढं कांद्यासाठी गरजेचं आहे तेवढं मी इथे बेसन पीठ टाकून थोडंसं पाणी मी यामध्ये ॲड केलेलं आहे आणि आता आपलं इथे भज्याचं पीठ जे आहे ते छान असं तयार झालेलं आहे. त्यानंतर एक 10 मिनिटांनंतर मी यामध्ये ज्यावेळी आपल्याला भजी तळायची आहे त्यावेळी मी यामध्ये टाकलेला आहे खाण्याचा सोडा. तर अगदी मी चिमूटभर असा खाण्याचा सोडा टाकलेला आहे आणि तो मिक्स झाल्यानंतर लगेचच मी इथे भजी तयार करून घेत आहे. तर कढईमध्ये छान असं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि लगेचच भजी मी यामध्ये सोडलेली आहेत आणि मस्त अशी भजी इथे आपली तयार झालेली आहेत. मस्त अशी कांदा भजी, कुरकुरीत अशी कांदा भजी इथे आपली रेडी झालेली आहेत. त्यानंतर मी इथे बनवणार आहे गुळवणी. तुमच्याकडे काय म्हटलं जातं याला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे मी एक ग्लास इतकं पाणी पातेल्यामध्ये गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये मी एक अर्धी वाटी इतका गूळ टाकलेला आहे आणि तो पूर्णपणे वितळल्यानंतर यामध्ये टाकलेली आहे वेलची पूड आणि गॅस बंद केलेला आहे. तर मस्त अशी इथे गुळवणी देखील आपली तयार झालेली आहे. आणि आता फायनली आपण बनवून घेऊयात आपल्या पुरणपोळ्या. आणि आपली कणिक तुम्ही बघू शकता छान मऊ अशी भिजलेली आहे. भरपूर वेळ मी याला भिजत ठेवली होती, कमीत कमी एक पाऊण तास इतकी कणिक छान अशी भिजलेली आहे. आणि इथे मी अगदी लिंबा इतका गोळा घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता कणिक जी आहे ती मस्त अशी भिजलेली आहे आणि खूप मऊसूत अशी कणिक झालेली आहे. तर पुरणपोळी किंवा कोणतीही पोळी बनवताना हे लक्षात घेणं गरजेचं आहे की आपल्या पुरणाची आणि आपल्या कणकेची कन्सिस्टन्सी जी आहे ती समान असायला हवी. तुमचं पुरण जितकं मऊसूत असेल तेवढीच तुमची कणिकसुद्धा मऊ असायला हवी, तेव्हाच तुमची पोळी जी आहे ती छान होते आणि तुमचं पुरण जे आहे ते अगदी कडेपर्यंत पसरलं जातं. तर इथे मी लिंबा इतका गोळा कणकेचा घेतलेला आहे, त्याची मस्त अशी पारी तयार करून घेतलेली आहे आणि पुरणाचा देखील मी इथे अशा प्रकारे गोळा घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता कणकेपेक्षाही मोठा डबल असा मी इथे पुरणाचा उंडा घेतलेला आहे. आणि तो आता या पारीमध्ये आपण अशा प्रकारे अंगठ्याच्या सहाय्याने हलक्या हाताने दाबत दाबत आपण याचा मस्त असा उंडा तयार करून घ्यायचा आहे पोळी लाटण्यासाठीचा. एक्स्ट्राची जी आलेली कणिक असेल ती तुम्ही काढून टाकू शकता किंवा थोडीफार असेल तर अशा प्रकारे तुम्ही ती दाबून अशा प्रकारे उंडा तयार करून घेऊ शकता. त्यानंतर तो पुन्हा एकदा कोरड्या पिठामध्ये घोळवून आपण याला एकदा हलक्या हाताने व्यवस्थित दाबून घेऊया, जेणेकरून आपलं पुरण जे आहे ते अगदी कडेपर्यंत पसरलं जाईल. तर अशा प्रकारे हलक्या हाताने मी याला दाबून घेतलेलं आहे आणि त्यानंतरच आपण याला लाटून घेणार आहोत. तर मी आता एक हलक्या हाताने आपली पोळी जी आहे ती इथे लाटून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता छान अशी पोळी फिरत देखील आहे. मस्त अशी पोळी थोडीफार चिकटत असेल तर तुम्ही अशा प्रकारे थोडंसं पीठ जे आहे ते लावून, गव्हाचं पीठ लावून तुम्ही इथे पुन्हा एकदा पोळी जी आहे ती बनवू शकता. आणि अशा प्रकारे लाटत लाटत आपली पुरणपोळी इथे मस्त अशी तयार होत आलेली आहे.
आणि हे पहा, मस्त गोल गरगरीत अशी ही आपली पुरणाची पोळी इथे तयार झालेली आहे. आणि आपण पोळी बनवण्यासाठी कणकेमध्ये मैद्याचा कुठल्याही प्रकारे वापर केलेला नाहीये. पूर्णपणे गव्हाच्या पिठाची आपण इथे पुरणपोळी कणिक जी आहे ती बनवलेली आहे. तर फक्त गव्हाचं पीठ वापरून देखील मस्त अशी पुरणपोळी तयार होते. तर इथे पुरणपोळी जी आहे ती मस्त लाटून झालेली आहे आणि आता एका साईडला तवा देखील गरम झालेला आहे. त्यावरती मी इथे थोडंसं तेल छान पसरवून घेतलेलं आहे, जेणेकरून आपली पोळी जी आहे ती चिकटू नये. त्यानंतर पोळी आपली टाकून घेतलेली आहे, ती एका साईडने छान भाजली गेली की त्यानंतरच आपण याला पलटी करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त टमटमीत अशी आपली ही पुरणपोळी जी आहे ती फुगलेली आहे आणि मस्त अशी ही मऊ लुसलुशीत टुमटुमीत अशी फुगलेली पुरणपोळी इथे तयार झालेली आहे. कशी वाटते ते नक्की कमेंट करून सांगा आणि अशा प्रकारे पुरणपोळी जी आहे ते नक्की करून पहा. चला तर आता खूप जास्त वेळ न घालवता ताट तयार करून घेऊयात. तर इथे मी मस्त असे भजी, कुरडई, त्याचबरोबर पापड देखील तळलेले आहेत आणि ही आहे आपली गुळवणी आणि त्यामध्ये आपण टाकून घेऊयात दूध, त्यासोबतच तूप देखील टाकणार आहोत. त्यानंतर ही आहे आपली कटाची आमटी आणि तुम्ही बघू शकता काय सुंदर असा कट याला आलेला आहे, तर्री आलेली आहे आणि पोळी इथे ठेवलेली आहे मस्त अशी मऊ लुसलुशीत पोळी. आणि पुरणपोळी आहे म्हटल्यावर तूप तर हवंच, तर मस्त असं साजूक तूप मी यावरती टाकलेलं आहे. पोळीवरती देखील मी इथे साजूक तूप टाकलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता पोळी देखील आपली किती मऊ लुसलुशीत आहे आणि बघू शकता थंड झाल्यानंतरही ती अगदी मऊ अशी राहिलेली आहे. तर छान अशी आपली पुरणपोळीची थाळी इथे तयार झालेली आहे. आणि आमच्याकडे पुरणपोळीचं ताट जे आहे किंवा नेहमी बनवताना जेवणाचं ताट जे आहे ते अगदी अशा प्रकारे तयार केलं जातं. तर श्रावण महिन्यातल्या नागपंचमी सणासाठीची ही मस्त अशी पुरणपोळीची थाळी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.